काही वेळा आपल्याला रोजच्या त्याच त्याच जेवणाचा कंटाळा येतो. जेवताना आपण भातासोबत डाळ, ताकाची कढी, आमटी, उसळ, वरण असे अनेक पदार्थ खातो. परंतु कित्येक वेळा आपल्याला या डाळी आमट्या खाऊन कंटाळा येतो. त्याचबरोबर भातासोबत काहीतरी तिखट, आंबट, गोड, झणझणीत खाण्याची इच्छा होतेच. भातासोबत नवीन काहीतरी चटपटीत, चमचमीत खावेसे वाटते. अशा वेळी आपण झटपट बनवणारे टोमॅटो सार तयार करून गरमागरम भातासोबत खाऊ शकता. रोजची डाळ, आमटी, वरण खाऊन बोर झाला असाल तर झटपट बनवणारे टोमॅटो सार नक्की ट्राय करू शकताय. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टोमॅटो सार बनवणार आहे. त्यासाठी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, शक्यतो पिकलेलाच घ्यायचं. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एक सात आठ मिनिटं शिजवायचं आहे, झाकण ठेवून मीडियम गॅसवरती. त्याची वरची साल आपोआप निघालेली आहे. इकडे साल काढून घेतलेली आहे. छान असा शिजलेला आहे. आता याची पेस्ट बनवायची आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे पेस्ट तयार आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे कट केलेल्या. त्यानंतर जाडसर कुटलेला लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता लालसर होईपर्यंत परतायचा आहे. गॅसची फ्लेम छोटी केलेली आहे. हिंग, हळदी पावडर, लाल तिखट, धने जिरे पावडर, एकदम गॅसची फ्लेम छोटी केली आहे. हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मगाशी आपण टोमॅटोची प्युरी बनवलेली होती ते यामध्ये मिक्स करायची आहे. आता यामध्ये लगेच पाणी टाकायचं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. थोडासा गूळ टाकलेला आहे, चिंचेचा कोळ, हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एक उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर, कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे एका भांड्यात काढून घेत आहे. आपलं इथे गरमागरम टोमॅटो सार तयार आहे. हे तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकताय. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.